गँगवॉरमधून खून झालेल्या आयुष कोमकरच्या मृतदेहावर सोमवारी वैकुंठ स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. शुक्रवारी म्हणजेच पाच सप्टेंबरच्या रात्री नाना पेठेतील लक्ष्मी कॉम्प्लेक्सच्या पार्किंगमध्ये त्याच्यावर गोळ्या झाडण्यात आल्या होत्या. नऊ गोळ्या झाडून त्याच्या मृतदेहाची चाळण करण्यात आली. मात्र त्यानंतर गणेश विसर्जन मिरवणुकीसाठी असलेला पोलीस बंदोबस्त आणि कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती लक्षात घेऊन त्याच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात आले नव्हते. सोमवारी सायंकाळी त्याच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात आले. अंत्यसंस्कारासाठी आयुषचे वडील गणेश कोमकर याला नागपूर मध्यवर्ती कारागृहातून आणण्यात आलं होतं. मुलाच्या अंत्यसंस्कारासाठी गणेश कोमकरला पोलीस बंदोबस्तात वैकुंठ स्मशानभूमीत आणण्यात आलं होतं. वैकुंठ स्मशानभूमीमध्ये प्रवेश करत असतानाच गणेश कोमकर यांच्या अश्रूंचा बांध फुटला. आजूबाजूला पोलीस असतानाही गणेशने आपल्या हातातील एक भेटकार्ड उंचावून दाखवलं आणि त्यानंतर त्यावरील मजकूर पाहून स्मशानभूमीत उपस्थित असलेले अनेक जण गहिवरले. गणेश कोमकर पोलिसांच्या गाडीतून उतरला तेव्हा त्याच्या हातामध्ये आयुषने पाठवलेलं एक ग्रीटिंग कार्ड होतं. त्यावर I love you पप्पा असा मजकूर लिहिला होता. तुरुंगात असलेल्या गणेश कोमकरला आयुषने ग्रीटिंग कार्ड पाठवलेलं होतं आणि हेच ग्रीटिंग कार्ड उंचावून दाखवत असताना गणेश कोमकरला अश्रू अनावर झाले. या सगळ्यात आयुषची काहीच चूक नव्हती. मग काहीही चूक नसताना तरी देखील माझ्या मुलाला शिक्षा का भोगावी लागली आणि हे सर्व बोलत असताना गणेश कोमकर धाय मोकलून रडत होता. मुलाच्या अंत्यसंस्कारासाठी गणेश कोमकर याला पॅरोलवर नागपूर मध्यवर्ती कारागृहातून सोडण्यात आलं होतं. आंदेकर गँगचा संभाव्य धोका लक्षात घेऊन पोलिसांनी कडेकोट बंदोबस्तात त्याला वैकुंठ स्मशानभूमीमध्ये आणलं होतं. वैकुंठ स्मशानभूमीतही शंभर ते दीडशे पोलिसांचा खडा पहारा होता. यामध्ये पुणे पोलीस दलातील वरिष्ठ अधिकारीही हजर होते. याशिवाय अंत्यविधीसाठी येणाऱ्या नातेवाईकांची पोलीस चौकशी करत होते. या सगळ्यांची तपासणी करूनच त्यांना स्मशानभूमीत सोडण्यात आलंय. अंत्यसंस्काराची तयारी झाल्यानंतरच गणेश कोमकर याला पोलिसांच्या गाडीतून स्मशानभूमीत आणण्यात आलं आणि तेव्हाच त्यानं आयुषने त्याला जेलमध्ये पाठवलेले ग्रीटिंग कार्ड उंचावून दाखवलं. मुलाचं पार्थिव पाहून गणेश बराच वेळ रडत होता. चूक नसतानाही माझ्या मुलाला शिक्षा भोगावी लागली असं तो वारंवार बोलत होता. शेवटी गणेशनं अंत्यविधीसाठी आलेल्या नातेवाईकांचे आभार मानले. त्यानंतर अंत्यविधी आटोपताच पोलिसांनी गणेशला पुन्हा पोलिसांच्या गाडीत टाकून तिथून हलवलं.
मागील वर्षी ज्याप्रमाणे vanraj andekar याची गोळ्या झाडून आणि कोयत्यानं वार करून हत्या केली होती, त्याच्या शरीराची चाळण केली होती, तशीच चाळण आंदेकर टोळीच्या गुंडांनी या कोवळ्या आयुषची केली होती. हल्ला झाला तेव्हा आयुषनं अंगामध्ये निळ्या रंगाचं जर्किंग घातलेलं होतं. त्या जर्किंगची अक्षरशः चाळण झाली होती. गोळीबार केल्यानंतर आरोपींनी फक्त इथे bandu andekar आणि कृष्णा आंदेकरच चालणार असं ओरडून सांगितलं होतं. दरम्यान आयुषवर अंत्यसंस्कार झाल्यानंतर पुणे पोलिसांनी गुंड बंडू आंदेकरच्या मुसक्या आवळल्या. टोळी प्रमुख असलेल्या बंडू आंदेकरसह सहा जणांना गुन्हे शाखेच्या पोलिसांनी बुलढाण्याजवळील समृद्धी महामार्गाजवळ अटक केली आहे. अटक केलेल्यांमध्ये स्वराज वाडेकर, तुषार वाडेकर, वृंदावनी निलंजय वाडेकर यांचा समावेश आहे.
ayush komkar murder केसमध्ये क्राईम ब्रांचने आणि समर्थ पोलीस स्टेशन ह्यांच्या संयुक्त विद्यमाने आतापर्यंत आठ आरोपी हे अटक करण्यात आलेले आहे. त्यामध्ये घटना घडल्याच्या दुसऱ्याच दिवशी यश सिद्धेश्वर पाटील आणि अमित प्रकाश पाटोळे हे दोन आरोपी अटक करण्यात आले होते आणि त्यांना कोर्टात हजर करण्यात आलं होतं आणि त्यांचा पी सी आरसुद्धा घेण्यात आला होता. त्या व्यतिरिक्त काल अमन युसुफ पठाण आणि सुजल राहुल मेरगू हे दोन आरोपी हे अटक करण्यात आलेले आहेत. ह्यामध्ये पहिली जी दोन नावं घेतली मी, यश सिद्धेश्वर पाटील आणि अमित प्रकाश पाटोळे आणि अमन युसुफ पठाण आणि सुजल राहुल मेरगू हे चार आरोपी त्या गुन्ह्यामध्ये ह्यांचा सक्रिय सहभाग दिसून येत होता. ह्याच्यामध्ये जो मयत व्यक्ती आहे त्याच्यावर फायर करणे, रेकी करणे, टेहळणी करणे ह्या सगळ्या गोष्टींमध्ये ह्यांचा सहभाग निष्पन्न होत होता. असे हे चार आरोपी आपण अरेस्ट केले आहे. त्या व्यतिरिक्त ह्या गुन्ह्यातले जे प्रमुख आरोपी आहे त्यामध्ये बंडू अण्णा आंदेकर, तुषार वाडेकर, स्वराज वाडेकर आणि वृंदावनी वाडेकर ह्यांना सुद्धा काल रात्री आपण ताब्यात घेतलं आहे आणि आज पहाटे त्यांना पुण्यामध्ये आणून आपण समर्थ पोलीस स्टेशनकडे त्यांना हस्तांतरित केलेलं आहे.
या खून प्रकरणामध्ये पोलिसांनी आतापर्यंत आठ जणांना अटक केली आहे, तर इतर आरोपींचा शोध सुरू आहे. लोकमत डॉट कॉमसाठी किरण शिंदे, पुणे.